की एखादी निवडणूक बिनविरोध होते, कोणी विरोध करत नाहीत, याचा अर्थ कोणाचा विरोधाचा आवाज येणार नाही याची काळजी गावकरी म्हणून तुम्ही गावचे नेते घेता का?
हो, आमचा गावकरी विरोधक असा आमच्या गावामध्ये नाहीच आहे. आमचं गाव अनेक समाजानं बसलेलं आहे, अनेक समाजाचे लोक आहेत तिथं, अनेक परदेशामध्ये शिकून परदेशातून आलेले लोक आहेत, परदेशात असणारे लोक आहेत, मोठे शेतकरी आहेत, आमचे मोठी बाजारपेठ आहे, मोठे उद्योजक आहेत, म्हणजे सगळ्या क्षेत्रात तिथं लोक आहेत.
हम्म. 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 बरं.
परंतु या लोकांना अशा प्रकारे विरोधाचा विरोध करणं
हम्म.
हे या लोकांना मान्यच नाही आहे की याच्यामुळं गावाचा विकास संपतो, थांबतो, लोकांच्यामध्ये
हम्म. पण नाही नाही मला पाटील साहेब असं आहे की ज्या गावामध्ये निवडणूक होते त्या गावात थोडाच विकास थांबतो. आता अकलूजला पण निवडणूक होते, बारामतीला निवडणूक होते, मग अनगरला निवडणूक झाली तर राजन पाटलांना एवढं वाईट वाटायचं काय कारण काय?
नाही नाही कारणच नाही ना. आम्ही निवडणूक व्हायला नको, अहो बिनविरोध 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 व्हावी, ही शांतता गावात राहावी, गावात सलोखा नांदावा, गावामध्ये तेढ निर्माण होणे, जातीय तेढ निर्माण होणे, याच्यासाठी निवडणूक आयोगसुद्धा प्रयत्न करतं.
बिनविरोध व्हावी त्यासाठी अट्टास एवढा का? हां. हम्म.
मग आमचं काम आहे, गावाचे जर आम्ही लोकप्रतिनिधी असो, पुढारी असो, तर गावामध्ये कुठलाही मतभेद होणे, कुठल्या प्रकारचं राजकारण होणे, त्याचा फटका सामान्य जनतेला बसेल, विकासाला बसेल, या गोष्टीची खबरदारी घेणं आमचं काम आहे.
हम्म. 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 फक्त नाही, नाही म्हणजे राजकारण करायचं फक्त राजन पाटलांच्या कुटुंबियांनीच करायचं, बाकी कोणी राजकारण करायचं नाही.
कोण नाही म्हणतंय? आतापर्यंत जिल्हा परिषद सदस्य इथले, आतापर्यंत सरपंच इथले, जे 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 अनेक लोक होऊन गेलेत, सगळ्या समाज झालेत.
हम्म. हम्म.
आतापर्यंत आम्ही अनगरच्या माझं स्वतःचं मोठं शिक्षण संकुल आहे, आमची नगरपंचायत मोठी आहे, आमचं हेल्थ ऑफ दवाखाना मोठा आहे, ग्रामीण रुग्णालय, आमच्या प्राथमिक शाळा मोठी आहे.
हम्म. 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 हम्म.
तिथले पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीचे झेंडे आम्ही दर वेगवेगळ्या समाजाच्या माध्यम समाजाच्या लोकांकडून, मिलिटरी रिटायर्ड सैनिकाकडून, अशा वेगवेगळ्या कॅटेगऱ्याकडून करतो.
हम्म. हम्म. हम्म.
आम्हाला रोज आम्हाला झेंडा फडकावता आला असता, आम्हाला आमच्याच हातनं करायचं असतं तर.
हम्म. हम्म.
इथले जिल्हा परिषदचे सदस्य वेगवेगळे आम्ही बाहेरचे सुद्धा नेऊन दिलेत. इथून पंचायत समितीचा सदस्य मी धनगर समाजाचा या माझ्या मतदारसंघात नाव नसणारा त्याला बिनविरोध निवडून देऊन सभापती केलेला आहे.
हम्म.
मग कुठं आम्ही आमच्या घरानं आम तिथं हस्तक्षेप केलेला आहे?
मग तुमच्या सुनबाई होत्या म्हणून तुम्हाला बिन निवडणूक बिनविरोध करायची होती का?
नाही, बिनविरोधची परंपरा आहे म्हणून, माझी सुनबाई म्हणून नाही. मागच्या वेळेला सरपंच केला, बिनविरोध केला, त्याच्या मागे अनेक जे सरपंच झाले ते बिनविरोध केले. आणि बिनविरोध करायचे का इलेक्शन लावायचं हे जन लोक आमच्या या भागातल्या मतदारांच्या आणि जनतेच्या हातात आहे. त्यामुळं कुणी कुणाला अडवलंय? ते बाई त्या बाईनं आली असती मुलगी तर आम्ही
पहाटे पण पहाटे पाच वाजता त्यांनी उमेदवारी अर्ज भरलाय, खरं आहे का?
तो ड्रामा केला त्यांनी. पहाटे पाच वाजता आले ते, फॉर्म नाही भरला पाच वाजता, ते पाच वाजता येऊन बसले, अकरा वाजता फॉर्म भरला आणि पुन्हा निघून गेले. मग पाच वाजता ते दाखवायसाठी की आम्हाला अंधारात यावं लागलं, जाताना उजेडात गेले ना. मग जाताना आम्ही काय केलं असतं, इथं नाही बाहेर केलं असतं, कुठेही केलं असतं, आम्हाला जर काय करायचं असतं तर. हे सगळं केवळ त्या मुलीच्या पाठीमागे जी शक्ती आहे की तिला फार मोठं व्हायचं आहे, त्यांची इच्छा आहे की या तालुक्याचा आमदार व्हायचं आणि म्हणून करता त्यांची वाटचाल चालू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांनी जे डायलॉग्स आहेत. क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.